नमस्कार, मी प्रियंका, बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पहिली मोठी बातमी येते पुण्यातून. पुण्यातील कोंढवा भागात एन आय बी एम रस्त्यावरील सोसायटीत बेकायदा वास्तव्य करणाऱ्या दोन महिलांसह सात येमेनी नागरिकांची विजाची मुदत संपल्याचे आढळून आले आहे. पुणे पोलिसांच्या परकीय नागरिक नोंदणी विभागाने एफ आर ओ तपासणी करत ही कारवाई केली. पोलिसांनी या नागरिकांना देश सोडण्याची नोटीस देखील बजावली आहे. लवकरच त्यांची हकालपट्टी केली जाईल. दुधामध्ये भेसळ होण्याच्या वाढत्या घटनांकडे लक्ष देत अन्न आणि औषध प्रशासनाने राज्यभरात व्यापक मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेअंतर्गत एका दिवसात अकराशे पेक्षा जास्त दुधाचे नमुने घेण्यात आलेत. राज्यातील दूध उत्पादनात मोठी वाढ होत असताना भेसळ होण्याच्या घटनाही वाढत असल्याचे दिसून येते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शंभर दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत पिशवीबंद दूध, सुटे दूध तसेच नामांकित कंपन्यांच्या दुधाचे नमुने तपासले जात आहेत. नुकत्याच झालेल्या कारवाईमध्ये सहाशे एक्क्याऐंशी पिशवीबंद आणि तीनशे शहाऐंशी सुट्या दुधाचे नमुने घेण्यात आले आहेत. नमुन्यांचा अहवाल येताच भेसळ करणाऱ्यांवर कठोर कारवाई होणार असल्याची माहिती अन्न आणि प्रशासन विभागाने दिली आहे. भिवंडी येथील भोईवाडा भागात बेकायदेशीररित्या वास्तव करणाऱ्या तीन बांगलादेशींना पोलिसांनी ताब्यात घेतले. मागील पंधरा वर्षापासून ते भिवंडीत वास्तव्यास असल्याची माहिती चौकशीत समोर आली आहे. त्यांच्या विरोधात भोईवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून तिघेही भिवंडी शहरात मजुरी करत होते. दलालांमार्फत ते बांगलादेशातून भारतात आले होते आणि त्यानंतर त्यांनी बनावट कागदपत्रे बनवल्याचे तपासात पुढे आले आहे. मालेगावातील चर्चित मुद्रांक विक्रेता शेख साजिद शेख खलील यांनी केलेल्या कथित मुद्रांक शुल्क घोटाळ्याचे प्रकरण समोर आले आहे. या प्रकरणाची तक्रार माहिती अधिकार कार्यकर्ते साहेबराव वाघ यांनी दहा मे दोन हजार चोवीस रोजी नाशिक येथील मुद्रांक जिल्हाधिकारी कार्यालयाकडे केली होती. तक्रारीनुसार शेख साजिद याने मोठ्या प्रमाणावर सरकारी मुद्रांक शुल्क बुडवले आहे. हे संपूर्ण प्रकरण भाजपचे विधान परिषद आमदार प्रसाद लाड यांनी बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र विधान परिषदेत या प्रकरणावर लक्ष वेधले. त्यानंतर मंत्री नितेश राणे यांनी या प्रकरणाची दखल घेत पंचवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मालेगावातील सामाजिक कार्यकर्ते श्याम देवरे यांना या प्रकरणाचा तपास करण्याची जबाबदारी सोपवली. सामाजिक कार्यकर्ते श्याम देवरे यांनी सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी नाशिकच्या निबंधन उपमहानिरीक्षक कार्यालयात सबळ पुराव्यांसह तक्रार दाखल केली आहे.
मालेगाव शहरातील मुद्रांक विक्रेते शेख साजिद शेख खलील यांनी कमवलेल्या बेहिशेबी मालमत्तेच्या प्रकरणी आणि त्यांनी खरेदी केलेला आठ करोड नव्वद लाख रुपयांचा पेट्रोल पंप या संदर्भात त्यांनी मुद्रांक शुल्क शासनाचा बुडवलेला आहे आणि त्याची तक्रार आम्ही आदरणीय आमदार प्रसादजी लाड साहेब यांच्याकडे केली होती. त्यांनी महाराष्ट्र हिवाळी अधिवेशनामध्ये हा मुद्दा उपस्थित केला होता. त्यानंतर आदरणीय आमदार नितेशजी राणे साहेब यांनी सुद्धा या प्रकरणात लक्ष दिलं आणि या प्रकरणाचा पाठपुरावा करण्यासाठी त्यांनी माझी नेमणूक केली होती. सव्वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी आम्ही नाशिक येथील मुद्रांक जिल्हाधिकारी यांच्याकडे आम्ही तक्रारी अर्ज केला आणि त्यानुसार त्यांच्या वतीने धुळे मुद्रांक जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत करण्यात आली आणि त्या समितीने यांनी जो मुद्रांक शुल्क डुबवलेला आहे त्याची सविस्तर चौकशी करण्यात आली आणि त्यामध्ये <clears throat> हे लोक सगळे दोषी ठरवून आले आणि आता यांना महाराष्ट्र शासनाने मुद्रांक उपमहानिरीक्षक नाशिक विभाग यांनी एक आदेश जारी केलेला आहे आणि त्यांनी बुडवले बुडवलेला जो मुद्रांक शुल्क आहे तो वसूल करण्यास कामी त्यांना आता आदेश दिलेले आहेत. दुसरी गोष्ट, यांनी धुळे येथील मुद्रांक विक्रेते भालचंद्र भांडारकर यांच्याकडून एक बॅकडेटेड स्टॅम्प घेतला होता आणि त्या स्टॅम्पवर त्यांनी ती बोगस खरेदी केली होती. त्या प्रकरणात जुने आणि खोटे बस दस्तावेज त्यांनी या प्रकरणी वापरले. यामुळे शेख साजिद शेख खलील आणि त्यांचे बंधू शेख वाजिद आणि कुटुंबियांच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी आम्ही आता मागणी केलेली आहे आणि लवकरच त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊन त्यांनी जो बुडवलेला मुद्रांक शुल्क आहे तो आता वसूल करण्याचे आदेश शासनाने त्यांना दिले आहेत आणि एकाहत्तर लाख रुपयांची मुद्रांक शुल्काची वसुली आता त्यांची होणार आहे. तसेच मालेगाव शहरामध्ये भूमी जिहाद करणारे जे कोणी भूमाफिया आहेत आणि मुद्रांक घोटाळा करणारे जे काही मुद्रांक विक्रेते आहेत त्या प्रत्येकावर आमची नजर आहे आणि त्यांनी जो जो घोटाळा या भूजीवा जिहादसाठी लँड जिहादसाठी केलेला आहे तो सगळा उघडकीस आम्ही शंभर टक्के आणू आणि दोषींवर कारवाई नक्की करू.
बीड जिल्ह्यातील चकलांबा येथे गोरक्षक गोपाल मधुकर सोनवणे यांच्यावर जिहादी प्रवृत्तीच्या टोळक्याने प्राणघातक हल्ला केलाय. यात गोपाल सोनवणे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर बीडच्या सरकारी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गावातील रियाज सय्यद, पिंटू सय्यद, अफसर चांद शेख आणि अस्लम मेहबूब कादरी या आरोपींनी त्यांच्यावर लाठी दगडांनी हल्ला केला. पोलिसांनी तातडीने हस्तक्षेपामुळे आरोपी पळून गेलेत. हिंदू संघटनांनी आरोपींना तातडीने अटक करून कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. चकलांबा बंदची हाक देखील यावेळी देण्यात आली आहे. गोरक्षकांवर होणारे वारंवार हल्ले काय दर्शवतात? आपलं मत कमेंटमध्ये नक्की सांगा.
काही मित्र संग्राम ढोले, कृष्णा पोपळघट, ऋषिकेश भिडे आणि माझे सहकारी अजून त्यांना जीव मारून टाकू असे धमक्या दिल्या व मला जीव मारण्याचा प्रयत्न केला. पोलीस स्टेशन हद्दीत.
यवतमाळ येथील शनी मंदिर चौक परिसरात एल सी बी पथकाने राकेश यादव आणि अनुप जयस्वाल या दोघांना एम डी ड्रग्ज, एक देशी कट्टा आणि तीन जिवंत काडतुसांसह ताब्यात घेतले. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पथकाने तेथे धाव घेत तपासणी केली. दोघांना न्यायालयाने तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. याबाबत अवधूतवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा देखील नोंदवण्यात आलाय. तपास एल सी बी पथकाकडून सुरू आहे.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे त्रेपन्नावे विदर्भ प्रांत अधिवेशन आजपासून नागपूरमध्ये सुरू झाले आहे. हे अधिवेशन रेशीमबागच्या डॉक्टर हेडगेवार स्मृती परिसरात होणार आहे. उद्घाटन आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. ज्ञान, शील आणि एकता या घोषवाक्यांसह उत्तम समाज घडवण्याचा संकल्प या अधिवेशनात केला जातोय.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे त्रेपन्नावं प्रांत अधिवेशन आजपासून नागपूर शहराच्या रेशीमबागेत सुरू होत आहे. आपण यावेळेस रेशीमबागेत मैदानात आहोत आणि इथेच हे भव्य दिव्य अधिवेशन होणार आहे. आज या अधिवेशनाची एक औपचारिक सुरुवात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. संपूर्ण परिसर हा सुस्थितीत असून या परिसराची मांडणी देखील एकदम उत्तम पद्धतीने केलेली आहे. ना महाराष्ट्रात किंवा संपूर्ण देशात हे वर्ष जे आहे ते अहिल्या बाई होळकरांचं वर्ष जन्मशताब्दी वर्ष म्हणूनही ओळखलं जातं आणि त्यासाठीच अनेक जे कार्यक्रम आहे हे त्यांच्या नावे केलेले जातात. त्यामुळेच आजचं हे संपूर्ण जे अधिवेशन आहे याची पण एक मुख्य रूपरेषा अहिल्याबाई होळकरांच्या इथे प्रतिमेपासून सुरू केलेली आहे आणि आजी माजी विद्यार्थी हे एकत्र येऊन इथे ब मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी परिषदेची जी रूपरेषा आहे, कार्यकारिणी आहे, ती पण या अधिवेशनातनं नवी घोषित होणार आहे आणि नव्या अधिवेशनात या अधिवेशनाच्या माध्यमातूनच येणाऱ्या काळात विद्यार्थ्यांना आणि अनेक जे महाविद्यालय आहे किंवा अनेक विद्यापीठ आहे तिथे येणारे जे प्रश्न असतात त्या प्रश्नांवर मार्गदर्शन करण्यासाठी पण एक संगोष्ठीचा कार्यक्रम होईल. उद्या एक भव्य शोभायात्रा पण इथे निघणार आहे आणि त्यानंतर आजी माजी विद्यार्थ्यांचं एक संगोष्ठीचा कार्यक्रम पण आयोजित केला आहे आणि अनेक मुख्य मान्यवर जे आहेत ते या अधिवेशनात सामील होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे जे कार्यकर्ते आहेत ते भविष्यात अनेक आयामावर काम करत असतात, अनेक व्यासपीठांवर ते काम करत असतात आणि अनेक महाराष्ट्रात किंवा देशातही एक उत्तम नागरिक म्हणून विद्यार्थी परिषदेच्या कार्यकर्त्यांकडे बघितलं जातं. त्यामुळे हे सगळे जे विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ते आहेत हे उत्तम नागरिक तर असतातच, सोबत राजकीय नेते म्हणूनही यांच्याकडे भविष्यात बघितलं जातं. त्यामुळे हे जे अधिवेशन आहे हे विद्यार्थ्यांवर संस्कार करणारं पण असावं या दृष्टीने हे अधिवेशन दरवर्षी भरवण्यात येतं आणि या वर्षीचं हे मुख्य अधिवेशन त्रेपन्नावं अधिवेशन नागपूर शहरात संपन्न होणार आहे. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी नागपूर, महाराष्ट्र. जय हिंद.
कळवण तालुक्यातील गोळाखाल येथे जमीन वाटपाच्या वादातून जिजाबाई देवीदास पवार या शेतकरी महिलेची ट्रॅक्टर खाली चिरडून हत्या झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आरोपी सुरेश विठ्ठल पवार व त्यांच्या कुटुंबियांनी संगनमत करून ही घटना घडवून आणल्याचे पोलीस तपासात उघड झाले आहे.
विधवा बहिणीच्या दोन एकर जमिनीच्या वाटणीवरून वाद सुरू झाला असताना आरोपींनी जिजाबाई यांच्या अंगावर ट्रॅक्टर घालून त्यांना ठार केले. या घटनेत फिर्यादी व साक्षीदारांनाही मारहाण करण्यात आली आहे. अभोणा पोलीस स्टेशनने सुरेश पवार व त्यांच्या कुटुंबियांवर गुन्हा दाखल केलाय. सध्या आरोपींवर नाशिक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पोलीस बंदोबस्ताखाली उपचार सुरू आहेत. सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे.
पवार, राहणार गोळाखाल. माझ्या आत्याची जमीन सुरेश विठ्ठल पवार यांनी बळकवण्याचा प्रयत्न केला होता. त्यांनी मग मारहाण के केली आणि माझ्या आईला ट्रॅक्टरखाली मारलं त्यांनी.
मी रुपाली किशोर पवार, राहणार गोळाखाल. सुरेश विठ्ठल पवार, हेमराज विठ्ठल पवार, सुरेश विठ्ठल पवार, हेमराज सुरेश पवार, नंदू सुरेश पवार, सोनाली हेमराज पवार यांनी आम्हाला घराच्या बाहेर ओढून धारदारीत कोयत्याकन मारहाण करून आम आम्हाला ट्रॅक्टराच्या खाली जिजाबाई जिजाबाई देदास पवार यां ट्रॅक्टराच्या खाली ओढून तिचा देहांत केला. तिथं त्यांचा मृत्यू झाला. आम्हाला पोलिसांकडनं एवढीच विनंती आहे का आम्हाला न्याय मिळावा.
बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा Sudarshan marathi.